Hello, welcome back to Prageet World. तर आम्ही औंढा नागनाथ या मंदिरामध्ये गेलो होतो. तर आज तुम्हाला या व्हिडिओमधून नागनाथाचे दर्शन आणि मंदिराचा पूर्ण परिसर पाहायला मिळणार आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र आहे. यालाच अष्टम ज्योतिर्लिंग श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग असे म्हणतात. या शहराचे सध्याचे नाव हे औंढा असून पूर्वीच्या काळी याचे नाव हे दारुकावन असे होते. देशातील आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ येथे महाशिवरात्री महोत्सवानिमित्त मोठी यात्रा भरते. रथोत्सव कार्यक्रम यात्रेतील प्रमुख आकर्षण असून नागनाथ मंदिरात होणाऱ्या या रथोत्सव कार्यक्रमास लाखोंच्या संख्येने भाविकांची उपस्थिती असते. यात्रा महोत्सव काळात नागनाथाचं दर्शन घेण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून दररोज हजारो भाविक येत असतात. औंढा नागनाथ मंदिराबद्दलची खास गोष्ट म्हणजे हे एकमेव मंदिर आहे की ज्याचे मुख्य प्रवेशद्वार हे पश्चिम दिशेस आहे आणि या मंदिरातील नंदीची मूर्ती ही मंदिराच्या पुढील बाजूस असण्याऐवजी मागच्या बाजूस पाहण्यास मिळते. औंढा नागनाथ मंदिरात प्रामुख्याने महाशिवरात्री, श्रावणी सोमवार, दसरा यांसारखे उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. यावेळी भाविकांची मोठी गर्दी मंदिरात आपल्याला पाहायला मिळते.
कमळाचं फुल असं जवळून बघायला किती कसं वाटायचं.
नाही पण आगाव आले तर.
अमेरिकाबाई नावाचा देवाच्या ठिकाणी आईच्या नावानं, सासऱ्याच्या नावानं उद्धार केला. कुळवंत सुनानं भाग्याच्या देखील औंढी नागनाथ महाराज तुझे पंढरपुराच्या पांडुरंगाले रामाले गरुड तुम्हाला कोकण मिळालं आता मुलाच देवाच्या ठिकाणी जन्मदाता कोणा नाही वाचा संसार पाण्याचा पाण्याचा तो बुडा दैती रुग्णाला अंगारा टाकला पसरा बापा वाचून जन्म आहे की माय वाचन मैया घराची भावंदा वाचून नागनाथ महाराज तुझे नागेश्वर बाबा तुझे आईच्या नावानं व सासऱ्याच्या.
नागेशलिंग किंवा ज्योतिर्लिंग हे अध्याय किंवा पृथ्वीवरील पहिले ज्योतिर्लिंग आहे अशी एक प्रचलित धारणा आहे. या मंदिरात प्रार्थना केल्याने ते सर्व प्रकारच्या विषापासून स्वतःचे रक्षण करू शकतात असा भाविकांचा विश्वास आहे. गळ्यात नाग असल्याने शिवाचे हे रूप नागनाथ आहे. सापांच्या या सहवासामुळे असा विश्वास निर्माण झाला आहे की हे लिंग सर्व विषाच्या हानिकारक प्रभावांना नकार देण्यासाठी अत्यंत शक्तिशाली आणि सामर्थ्यवान आहे. लिंगाचे रक्षण करणारे उघड्या फण्या असलेले साप भक्तांनी अनेकदा पाहिले आहेत.
शिव एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचे देव, निवारी कळी काळाचे देव, वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम, तयानवादी क्रोध काम, तयानवादी क्रोध काम, वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम.
गावातील लोकांच्या मनात या मंदिराबद्दल प्रचंड श्रद्धा आहे. लोक अशा प्रकारे आपल्या शरीराने आणि मनाने भगवान शिवाची पूजा करतात. ते नियमितपणे दर्शनासाठी येतात. शिवाला विविध प्रसाद अर्पण केले जातात आणि विविध अभिषेकसुद्धा केले जातात.
चला चला, दर्शन झाले, चलत राहा समोरचे. काढले ना, जर एखादा काढला ठीक आहे. चला, चला.
या मंदिराची उंची 100 फूट इतकी असून मंदिराला कुठलाही पाया नसून जमिनीच्या पृष्ठभागावर या मंदिराची रचना केली आहे. तर संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या काळात संत नामदेव महाराज कीर्तन करत असताना मंदिराने आपली जागा बदलली असल्याचा येथील भाविकांचा समज आहे. बाहेरून मंदिराचे दोन भाग पाहायला मिळतात. पूर्वी मुघल साम्राज्यात येथील मंदिराचा काही भाग मुघलांनी पाडला असल्याचं सांगितलं जातं. यानंतरच्या काळात अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराच्या कळसाची स्थापना केली असल्याची इतिहासात नोंद आहे. हे मंदिर 5000 वर्षापूर्वीचं असल्याचं सांगितलं जातं. संपूर्ण मंदिर काळ्या दगडात कोरलं असून यावर हत्ती, घोडे यांच्या प्रतिमात्मक पुतळ्यांचं कोरीव काम केल्याचं दिसून येतं. मंदिरात प्रवेश करण्यासाठी मुख्य 3 दरवाजे असून मंदिराचा मुख्य भाग भूगर्भात आहे. भूगर्भात प्रवेश केल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड दिसते. ही पिंड महादेव आणि श्री विष्णुदेवाची असल्याचं मानलं जातं. त्यामुळे नागनाथाला हरिहर या नावानेही ओळखलं जातं. त्यामुळे येथे पिंडीला दुर्वा, बेल, फुलं, नारळाची आरास वाहिली जाते. श्रावण महिन्यात प्रभू शंकराचं दर्शन घेतल्याने भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात अशी मान्यता आहे.
सराना शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू हारी तुझवीन शंभो मज कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ.